आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
सोन्याळ येथे प्राथमिक शाळा कन्नड आणि मराठी ह्याच्यामध्ये चिमुकल्यांच्या बाजार हे ग्रामपंचायत आणि शाळेच्या संयुक्त विद्यमाने इथं भरवलेलं आहे. हे चांगला उपक्रम असून विद्यार्थ्यांना बरीच नॉलेज ह्यातनं मिळते आणि विद्यार्थी कसं व्यवहार कसं करायला पाहिजे, कसं चालते, काय लागते, हे सगळी माहिती विद्यार्थ्यांना पोहोचते. विद्यार्थ्यांकडून सुप्त काय गुण आहे, काय स्किल आहे, ते त्याला वाव मिळण्यासाठी येथे एक चांगला उपक्रम आहे. ह्यासाठी शाळेच्या सगळी स्टाफची आणि या गावच्या सरपंचाची मी अभिनंदन करतो.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.